या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता तिसरी, चौथी MTS, BTS, I am winner, Shreya या विविध शालेय स्पर्धा परीक्षेचे गणित विषयाची लाईव्ह तासिका अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ही तासिका इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिपच्या पूर्वतयारीची पण तासिका आहे. माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMMS, तिसरी चौथी MTS, BTS, पाचवी सहावी सैनिकी स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588 7588546308 हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. यावरती फक्त मॅसेज करा, कृपया फोन करू नका. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी विभाज्यतेच्या कसोट्या पाहिजेत. या कसोट्या आपल्याला कसं आहे, पुढचे भागाकार करण्यासाठी सोप्या जातात. तर पहा, सर्वप्रथम पहिली जी कसोटी आहे ती कसोटी आहे दोनची कसोटी. पहिली जी कसोटी आहे ती कशाची आहे? दोनची कसोटी आहे. दोनची कसोटी काय? दोनची कसोटी, ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी एखादा अंक येत असेल तर त्या संख्येला दोनने निशेष भाग जातो. दोनची कसोटी काय? ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी एखादा अंक येत असेल तर त्या संख्येला दोनने निशेष भाग जातो. आलं का लक्षात? उदाहरण पाहू आपण त्याचे आता.
20, 248, 3750, 9482, त्याच्यानंतर 28,728, 57,346. पहा, ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 2 4 6 8, हे का इथं 0 आले, त्याच्यानंतर 2 कुठं आले, हे इथं 2 आले, त्याच्यानंतर 4, 4चं उदाहरण घेऊ आपण, 92,724, हे इथं 4 आले हो का एकक स्थानी, हे इथं 6 आले, हे इथं 8 आले, हे इथं 0 आले, बरोबर आहे. म्हणजे या सर्व संख्येला 2 ने भाग जातो. आता एकक स्थानी जर 0 2 4 6 8 यापैकी एखादा अंक असेल तर त्याला 2 न भाग जाते. मग ह्यातलं कोणती बी एक संख्या घ्या, त्याला 2 न भाग जाते का बघा. आपण ही 3750 घेऊ, 3750 भागिले 2, 2 न भाग घालू आपण. बे एक बे, बे एक बे, एक उरला 17 झाले, बे आठी 16, एक उरला 15 झाले, बे सत्ती 14, एक उरला बे पंचे 10, 1875. म्हणजे ह्याला 2 न पूर्ण भाग गेला, बरोबर आहे. पुढची संख्या घ्या, हे 57,346, एकक स्थानी 6 आहे, 2 न भाग जाते का बघा. बे एक बे, बे दोन्ही 4, एक उरला 17 झाले, बे आठी 16, एक उरला 13 झाले, बे सकम 12, एक उरला 14 झाले, बे सत्ती 14, बे त्रिक 6, 28,673, 28,673. आलं का लक्षात? समोर लक्ष द्या. कळाले? 2ची कसोटी काहीच अवघड नाही, एकदम सोपी आहे. त्यानंतर दुसरी कसोटी आहे 3ची कसोटी. ही पण सोपीच आहे. का आहे 3ची कसोटी? संख्येच्या किंवा संख्येतील अंकाच्या बेरजेला जर 3ने भाग जात असेल तर त्या संख्येला 3ने निशेष भाग जातो. संख्येतील अंकाच्या बेरजेला जर 3ने भाग जात असेल तर त्या संख्येला 3ने निशेष भाग जातो. चला, हे काय टाकले तुम्ही? 28,673 भागाकार आलेला का? बर बर. संख्येतील अंकाच्या बेरजेला जर 3ने पूर्ण भाग जात असेल तर त्या संख्येला 3ने निशेष भाग जातो. निशेष किंवा पूर्ण एकच अर्थ होतो निशेष आणि पूर्णचा. पहा, आता ह्याचे आपण उदाहरण पाहू. 480. आता हे 480ला 3ने भाग जाते का नाही पाहायचंय. कसोटी काय म्हणते? संख्येतील अंकाच्या बेरजेला. तर संख्येतील अंक काय काय? 4, 8 आणि 0. ह्याची बेरीज करा, 4 अधिक 8 अधिक 0. बेरीज करा, 8 आणि 4 12. बेरीज किती आली? 12 आली. आलं का लक्षात? बेरीज किती आली? 12. मग या 12ला जर 3ने भाग गेला तर 480 या पूर्ण संख्येला 3ने भाग जातो. 3च्या पाड्यात आहे 12, 3 1 3, 3 चौक 12, गेला 3ने भाग. मग या 480ला पण 3ने भाग गेला पाहिजे. 3 1 3, 3 1 3, 1 उरला 18 झाले, 3 संग 18 आणि 0 किती आला? 160. गेला का 3 भाग? आलं का लक्षात? पुढचं उदाहरण दीक्षा 936. पहा, 936 हे उदाहरण दिलेले आहे. हे दुसरं उदाहरण. आता कसोटी काय म्हणते? संख्येतील अंकाचे बेरीज. संख्येत अंक आहेत 9 3 6, मग 9 अधिक 3 अधिक 6 बेरीज करा. 6 3 9, 9 9 18, बेरीज किती आहे? 18. मग या 18ला 3 भाग जाते का? जाते. 3 संग 18. मग या 936ला सुद्धा 3 भाग गेलाच पाहिजे. 3 1 3, 3 त्रिक 9, 3 1 3, 3 2 6, भागाकार काय आला? 312. म्हणजे या 936ला 3ने भाग जातो. बरोबर आहे. पुढचं उदाहरण घेऊ आपण. 2800 2865. 2865 या संख्येला 3ने भाग जातो का? चला परी, काल तुमचा फोन आला होता, मी गाडीवर होतो, त्याच्यानंतर करावं म्हणलं, आठवण नाही. चला, 2865 या संख्येला 3ने भाग जाते का पहा. काय आहे? संख्येतील अंकाच्या बेरजेला, संख्येतील अंकाची बेरीज करा. संख्येतील अंकाची बेरीज हे 2 अधिक 8 अधिक 6 अधिक 5. बेरीज काय येईल? 8 आणि 2 10, 10 आणि 6 16, 16 आणि 5 21 आली. या 21ला 3ने भाग जाते का? जाते. 3 1 3, 3 7 21. का आलं उत्तर? 7. म्हणजे या संख्येतील अंकाची बेरीज आली 21. 21ला 3ने भाग जाते म्हणजेच त्या 2865 या संख्येला सुद्धा 3 पूर्ण भाग जातो. 3 1 3, 2ला भाग जात नाही, पुढचा 8 घेतला, 28 झाले, 3 9 27, 1 उरला. किती उरला? 1 उरला, 16 झाले. 3 5 15, 1 उरला, 5 आहे, 3 5 15, म्हणजे काय आलं? 955 हे उत्तर येईल. 955 एवढं उत्तर येईल. चला लाईक करत चला, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. पुढचं उदाहरण घेऊ चौथं. 9579, 9579 या संख्येला 3ने भाग जातो का? 9579. कसोटी काय म्हणते? संख्येतील अंकाच्या बेरजेला, संख्येतील अंक आहेत 9, 5, 7 आणि 9. करा बेरीज. हे 9 9 18, 18 आणि हे 12, 7 आणि 5 12. किती येते बेरीज? 18 आणि 12 30. 30ला 3ने भाग जातो का? जातो. 3 1 3, 3 1 3 0. म्हणजे संख्येतील अंकाची बेरीज आली 30. 30ला 3ने पूर्ण भाग जातो, म्हणजेच 9579 या संख्येला 3ने पूर्ण भाग जातो.
3 1 3, 3 त्रिक 9, 5 आहे, 3 1 3, 2 उरले 27 झाले, 3 9 27, 9 आहे, 3 त्रिक 9, 3193 एवढा भागाकार आला. म्हणजेच 9579 या संख्येला 3ने पूर्ण भाग जातो. आलं का लक्षात? कळालं का? तीनची कसोटी, तीनची कसोटी कळाली का तुम्हाला? तुम्हाला कळणं महत्वाचं आहे बरं का. त्यानंतर पुढं चारची कसोटी, चारची कसोटी, चारची कसोटी काय आहे? ज्या संख्येतील एकक व दशक स्थानच्या संख्येतील एकक व दशक स्थानच्या अंकापासून तयार होणाऱ्या संख्येला जर 4ने भाग जात असेल तर त्या संख्येला 4ने पूर्ण भाग जातो. ज्या संख्येतील एकक व दशक स्थानच्या अंकापासून तयार होणाऱ्या संख्येला जर 4ने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला 4ने भाग जाते. पहा उदाहरण पाहू आपण. 9820. आता कसोटी काय म्हणते आपल्याला? एकक आणि दशक. इथे एकक स्थानी 0 आहे, दशक स्थानी 20 आहे. या दोन स्थानच्या अंकापासून काय संख्या तयार झाली? 20. 20ला 4न भाग जाते का? 4 1 4, 4 5 20 जाते. म्हणजेच या 9820ला सुद्धा 4ने भाग गेलाच पाहिजे. 4 1 4, 4 2 8, 1 उरला, 18 झाले, 4 चौक 16, 18 मधून 16 गेले, 2 राहिले, पुढं 2 आहे, 22 झाले, 4 5 20, 2 उरले, 4 5 20, 2455.
2455. आलं का लक्षात? पुढचं उदाहरण घेऊ आणखी आपण चारचं. 12,784. पहा, याला चारनं भाग जाते का बघू. चारची कसोटी काय म्हणते? संख्येतील अंका एकक आणि दशक स्थानच्या, एकक आणि दशक स्थानचा अंक एकक स्थानी 4 आहे, दशक स्थानी 8 आहे. या दोघांपासून काय संख्या तयार झाली? 84. एकक आणि दशक स्थानच्या अंकापासून तयार होणाऱ्या संख्येला काय झाली तयार संख्या? 84. त्याला 4 भाग जाते का? 4 1 4, 4 2 8, 4 1 जातोय. म्हणजेच 12,784 या संख्येला सुद्धा 4ने पूर्ण भाग गेलाच पाहिजे. 4 1 4, एकला भाग जात नाही, पुढचा 2 घेतला, 12 झाले, 4 त्रिकम 12, शिल्लक काहीच नाही राहिले. इथं काय 7 आहे, 4 1 4, 3 उरले, 38 झाले, 4 9 36, 2 उरले, 24 झाले, 4 सक 24. म्हणजे 12,784 या संख्येला 4ने पूर्ण भाग जातो. आलं का लक्षात? 4ने पूर्ण भाग जातो. पुढचं उदाहरण घेऊ आपण तिसरं. 17,564, 17,564. आता आपल्याला कसोटी काय म्हणते? एकक आणि दशक, एकक स्थानी 4 आहे, दशक स्थानी 6 आहे. या दोघांपासून तयार होणारी संख्या काय मिळाली? 64. या 64ला जर 4न भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला 4न भाग जाते. मग 4 1 4, 4 1 4, 2 उरले, 24 झाले, 4 सक 24. मग आता 64ला 4 न गेला म्हणजेच 17,564 या संख्येला सुद्धा 4ने पूर्ण भाग गेलाच पाहिजे. 4 1 4, 4 चौक 16, 1 उरला, 15 झाले, 4 त्रिकम 12, 3 उरले, 36 झाले, 4 9 36, 4 1 4, 4391 भागाकार म्हणजेच या 17,564 या संख्येला 4ने भाग जातो. आलं का लक्षात?
पुढचा प्रश्न घेऊ आपण. 9876 या संख्येला 4 न भाग जाते का बघायचे आपल्याला. 9876. 4ची कसोटी काय म्हणते आपली? संख्येतील एकक आणि दशक स्थानच्या अंकापासून तयार होणाऱ्या संख्येला एकक आणि दशक स्थानच्या अंकापासून संख्या काय तयार झाली? 76. मग 76ला 4 न भाग जाते का? 4 1 4, 4 1 4, 1 उरला 36 झाले, 4 9 36 गेला पूर्ण भाग. म्हणजेच 9876 या संख्येला सुद्धा 4 न पूर्ण भाग गेलाच पाहिजे. 4 1 4, 4 दुनी 8, 1 उरला 18 झाले, 4 चौक 16, 2 उरले 27 झाले, 4 सत्ता 27 झाले, 4 सक 24, 3 उरले 36 झाले, 4 9 36. म्हणजे 9876 या संख्येला 4 ने पूर्ण भाग जाऊ लागलेला आहे. आलं का लक्षात? चला, दिशा काय म्हणते? 2432. चला, 2432 हे जर उदाहरण आपण घेतलं तर एकक आणि दशक स्थानच्या अंकापासून 32 ही संख्या तयार होते. या 32ला 4 न भाग जाते. मग 32ला जर 4 न भाग जात असेल, 4 8 32, तर 2432 या संख्येला सुद्धा 4 न भाग जाते. पहा कसं जाते? 4 1 4, 2ला भाग जात नाही, पुढचा 4 घेतला 24 झाले, 4 सक 24, 3ला भाग जात नाही, 0चा भाग दिला, पुढचा 2 घेतला 32, 4 8 32 गेला. परी, पंडलवाड, साईनंदे, पठाण, शिंदे, दहिवाळे, खापे, लबाडे. आला का लक्षात? चला, पुढे आणखी कोणी उदाहरण सांगणार आहे का? सांगा उदाहरण. चला घेऊ त्याचं उदाहरण घेऊ आणि त्यानंतर मग 5ची कसोटी घेऊ. पहा, 27,392 या संख्येला 4 ने भाग जातोय का? 27,392. आता 27,392 एकक आणि दशक स्थानापासून काय तयार झाली? 92. 4 न भाग जाते का? 4 दुनी 8, 1 उरला 4 त्रिकम 12 जाते. म्हणजे 27,392 या संख्येला सुद्धा 4 ने भाग जाते. 4 1 4, 4 सक 24, 3 उरले 33 झाले, 4 8 32, 1 उरला 19 झाले, 4 चौक 16, 3 उरले 32 झाले, 4 8 32 गेला. 4ची आणखी एक कसोटी आहे. ज्या संख्येच्या एकक व दशक स्थानी 0 आहे त्या संख्येला 4ने पूर्ण भाग जातो. कसोटी काय म्हणते? संख्येच्या एकक आणि दशक स्थानी 0 आहे त्या संख्येला 4ने पूर्ण भाग जातो. उदाहरण 492,000 ह्याच्या एकक स्थानी दशक स्थानी 0 आहे. 9,800, 7,500, 3,700, 4,800, 48,200, 35,700. हे काय आहेत? हे उदाहरण आहेत 4च्या कसोटीचे. आलं का लक्षात? पुढं थोडं उदाहरण जास्त घेतलं म्हणजे तुमच्या लक्षात राहते. कसोटी महत्वाचे आहे, आपल्याला पुढं कॅल्क्युलेशन करायला सोपं जातं. 5ची कसोटी खूप सोपी कसोटी आहे 5ची. ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 किंवा 5 हा अंक असेल तर त्या संख्येला 5ने पूर्ण भाग जातो. ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 किंवा 5 हा अंक असेल तर त्या संख्येला 5ने भाग जातो. उदाहरण घ्या, 9,820, 7,345, 4,825, 7,820. हे काय आहेत? हे 5ने भाग जाणारे उदाहरण आहे. कशामुळं? ह्याच्या एकक स्थानी 0 आहे, इथं 5 आहे, इथं 5 आहे, 0 आहे. 0 किंवा 5 यापैकी एखादा अंक असेल तर त्या संख्येला 5ने भाग जातो. तर 9820ला 5न भाग जातोय का? गेलाच पाहिजे, कारण त्याच्या एकक स्थानी 0 आहे. 5 1 5, 5 1 5, 4 उरले, 48 झाले, 5 9 45, 48 मधून 45 गेले, 3 उरले, 32 झाले, 5 सक 30, 2 उरले, 20 झाले, 5 चौक 20. 7345 भागिले 5, 5 1 5, 5 1 5, 2 उरले, 23 झाले, 5 चौक 20, 3 उरले, 34 झाले, 5 सक 30, 4 उरले, 45 झाले, 5 9 45. त्यानंतर 4825 भागिले 5, 5 9 45, 48 मधून 45 गेले, 3 उरले, 32 झाले, 5 सक 30, 2 उरले, 5 5 25. त्यानंतर 7820 भागिले 5, 5 1 5, 5 1 5, 2 उरले, 28 झाले, 5 5 25, 3 उरले, 5 सक 30, 2 उरले, 5 चौक 20. आलं का लक्षात? चला, आता होमवर्कसाठी मी तुम्हाला काही भागाकाराचे उदाहरणं देतो, ते कसोट्याच्या आधारावर तुम्ही सोडवायचं. 9820 भागिले 0, 4825 भागिले 5, 3963 भागिले 3, 4866 भागिले 3, 9240 भागिले 3, 8751 भागिले 3, 7925 भागिले 5, 9732 भागिले 4, 8272 भागिले 4, 9284 भागिले 4, 7520 भागिले 4, 14800 भागिले 14,847 भागिले 3. 98,730 भागिले 3. 4,845 भागिले 3. आलं लक्षात? एवढे उदाहरणे घ्या. त्यानंतर उद्या आपण 6ची कसोटी घेऊ, त्यानंतर 10ची कसोटी घेऊ, 9ची कसोटी घेऊ. 6, 9, 10. आलं का लक्षात? 8ची आहे. 6, 8, 9, 10. चला, यानंतर मराठी उतार्याची तासिका ती करा. तुमची नवोदयची आतापासून उतार्याची तयारी होईल. जे तिसरी चौथीला मुलं आहेत बाळांनो, नवोदयला उतारे थोडं कडक म्हणजे हे अवघड येऊ लागले, त्याच्यामुळे उतार्याचा सराव करा जास्तीत जास्त आतापासून, तिसरी चौथीला असल्यापासून. चला, या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम. Bye, see you next period. Have nice day. Like, share and subscribe.